आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने नवरात्री स्पेशल भगर आणि साबुदाणापासून थालीपीठ बघणार आहोत आणि त्याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथं कढई ठेवली आहे, यामध्ये टाकूया दोन वाटी भगर. जवळपास अर्धा किलो भगर आहे. ही भगर पूर्णपणे आपल्याला कलर चेंज होईपर्यंत सात ते आठ मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे. गॅस लो टू मीडियमवरती करून आपण ही भगर भाजून घेतलेली. तर बघू शकता पूर्णपणे व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, जे कारण हे नंतर ना आपण मिक्सरला बारीक करणार आहोत तर त्यावेळेस लगेचच बारीक होईल. तर हे साईडला ठेवूया आणि याच कढईमध्ये दोन वाटी भगरसाठी मी इथं एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा पण आपल्याला एक तीन ते चार मिनटं गॅस मीडियमवरती ठेवून मी भाजून घेते. तर या ठिकाणी बघू शकता कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. गॅस बंद करूया आणि हा साबुदाणा पण आपण ह्या भगरवरती काढून घेऊया. दोन्ही पण जे काही भगर आणि साबुदाणा आहे ते थंड करून घ्यायचं आहे. तर भगर आणि साबुदाणा थंड झालेला आहे, मिक्सरच्या जारमध्ये काढूया. जे काही साहित्य लागतं मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. तर भगर आणि साबुदाणा जे आपण घेतला आहे याची पूर्णपणे होता होईल तेवढं बारीक पावडर करून घेतलेली, ज्या प्रकारे पीठ असतं त्या प्रकारे मी इथं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे साईडला ठेवूया. तर याच भांड्यामध्ये मी थोडेसे शेंगा पण बारीक करून घेतलेले आहेत, यामध्ये मिक्स करणार आहोत आपण. तर त्याच्यामध्येच मी इथं हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या चवीनुसार, एक चमचा जिरे, एक चमचा मीठ टाकते. मिठाचा वापर आपण नंतर पण करणार आहोत. आणि झाकण लावून जाडसर असं वाटून घेऊया. तर अशा प्रकारे मी इथं एकदम जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण थालीपीठसाठी जे पीठ मळलं जातं ते क बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो बटाटे शिजवून वरची साल काढून घेतलेली. तर हे किसणीच्या साहाय्याने मी किसतीये, तुम्हाला हवा असेल तर हाताने मॅश करून घेऊ शकता. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे सर्व बटाटे जे आहेत ते मी इथं किसून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकते. त्याच्या त्यानंतर ना आपण वाटून घेतलेले जिरे आणि हिरवी मिरची टाकूया. यामध्येच आधी आपण एक चमचा मिठाचा वापर केलेला आहे, आत्ता एक चमचा वापर केली आहे आणि दही टाकलेलं आहे साधारणतः अर्धी वाटी. आणि थोडं थोडं पीठ ॲड करूया जे आपण बनवून घेतलं आहे आणि सर्व मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर जे आहे ते कमी जास्त होऊ शकतो, तर आधी मी मिक्स करून घेते आणि नंतर ना पाण्याचा वापर आवश्यकतेनुसार करूया. शक्यतो तर मिठाचं प्रमाण ह्यामध्ये जास्तच लागतं, त्यामुळे मी दोन चमचे मिठाचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर थोडंसं कमी जास्त पण होऊ शकतं. तर सर्व मिक्स करून घेऊया. आणि हे जे पीठ आहे ते एकदम मी पातळ नाही बनवलं किंवा घट्ट नाही बनवलं, थोडंसं सैलसर बनवून घेतलं आहे. लावण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, पोलपाटवरती एक कपडा अंथरून घेतलेला आहे.
जे रेग्युलर मी थालीपीठ किंवा धपाटे वगैरे बनवण्यासाठी वापरते त्याचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे पिठाचा गोल असा गोळा करायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने पसरून घ्यायचा आहे. हे जे थालीपीठ आहे ते थोडे क्रॅक जातात, तर ते पण आपण जोडून घ्यायचं आहे. तेवढं पातळ बनवायच्यात जेणेकरून जाडसरपणा येणार नाहीये. तर बघू शकता एकदम पातळ अशी मी थालीपीठ बनवून घेतलेले आहेत किंवा थापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना अशा प्रकारे होल करूया. तवा गरम करण्यासाठी मी इथं पॅनचा तवा ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया आणि पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर साबुदाणे आणि भगर दोन्ही भिजवून घेतलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे. गॅस मीडियमवरती ठेवायचा आहे आपल्याला. वरून थोडं तेल लावून घेऊया. तर तेल लावून घेतल्यानंतर ना एक दोन मिनटं आपण फक्त प्लेट झाकून एकदम लो फ्लेमवरती ठेवणार आहोत. तर दोन मिनटं झालेले आहेत. तर दुसऱ्या साईडने आपण हे भाजून घेऊया आता. तर सेम याच प्रकारे मी झा बाकीचे सगळे थालीपीठ बनवून घेणार आहे. तर दुसऱ्या साईडने पण आपण प्लेट झाकून घेऊया. तर आता जवळपास तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आपले थालीपीठ जे आहे ते दोन्ही साईडने भाजून घेतलेले आहेत. तर आता हे काढून घेऊया आणि सेम याच प्रकारे मी बाकीचे थालीपीठ करून घेणार आहे. तर याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी करण्यासाठी मी इथं एक वाटी दही घेतलं आहे. दोन ते तीन चमचे जवळपास पाणी मिक्स करायचं आहे. तुम्हाला आव हवं असेल तर पाणी मिक्स मिक्स करू शकता. तर यामध्येच आता मी इथं थोडंसं मीठ टाकते. चवीसाठी अर्धा चमचा साखर, कारण ही जी चटणी आहे ती आंबट, गोड आणि तिखट अशी बनवली जाते. तर सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे दह्याचं प्रमाण ठेवलेलं आहे मी. तर फोडणीसाठी एक पॅनची कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मीडियम गॅस करून अर्धा चमचा तेल, अर्धा चमचा जिरे आणि जे आपण थालीपीठ बनवण्यासाठी जिरे आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली होती त्यामधलंच मी इथं अर्धा चमचा टाकलेला आहे. तर आपली फोडणी तयार झाली. यावरती टाकून सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आंबट, गोड आणि तिखट अशी दह्याची चटणी पण तयार आहे. तर हे साईडला ठेवूया. अशा प्रकारे नेहमीच तेच तेच खाण्यापेक्षा छान अशी वेगळी रेसिपी म्हणजे थालीपीठची रेसिपी जी सर्वांना आवडेल, एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याच्यासोबत खाल्ली जाणारी आंबट, गोड आणि तिखट अशी चटणी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.